वाक्य आहेत. नुसत्याच कविता नाही मित्र हो, आपल्या मनावर परिणाम करून जाणाऱ्या त्यांच्या कविताच आहेत. पण नुसत्या त्या कविता नाही तर आपलं प्रबोधन करत करत त्या कविता सांगतात आणि ती तुमची कविता मनावर अशी बिंबवतात की ज्यांना आपल्या मनाचं परिवर्तन झालं पाहिजे.
आता इथं घ्यायचं आहे.
कविता चित्रवर्णनामध्ये बहुतेक मी ते कविता युट्यूबवर ऐकल्या, कोल्हापूरच्या एका तरी कशातरी सांगितलेले आहे. मित्र हो, डोळ्यातनं पाणी आणणारे ते कविता ऐकवतात. आपण जेवढ्या शांतपणे ऐकाल तेवढं शांतपणे सांगाल, ऐकाल, ध्यान देऊन ऐकाल, प्रत्येक शब्दाचा अर्थ कळेल तुम्हाला, कळेल आणि त्याशिवाय आपल्या डोळ्यातून पाणी येईल.
खालचं खालचं घे, खालचं खालचं बोर्ड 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 हळूच उचल.
अशा त्यांच्या कविता आहेत आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाला आपण टाळ्या वाजवून दाद दिली पाहिजे. आणि त्यांच्या आजचे जे पाहुणे मिळाले, पाहुण्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. सगळ्यात जवळचा पुरस्कार रत्नाप्पा कुंभार साहित्य पुरस्कार तर त्यांना मिळालेलाच आहे. आता 2025 मध्ये अजून फेब्रुवारी आपल्याकडे संपवायचा आहे. आता रिसेंट मिळाला त्यांना पुरस्कार आहे गदिमा काव्य प्रतिभा पुरस्कार 2025 त्यांनाच मिळाला आहे. अशा पाहुण्याला, अशा आज आपल्याला लाभलेले पाहुणे आहेत, त्या पाहुण्याचं मी आपल्या संस्थेच्या, महाविद्यालयाच्या आणि तुमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्याच्या गडगडाट त्यांचं स्वागत करावं मी असं आपणास विनंती करतो.
धन्यवाद सर. पाहुण्यांचा परिचय या ठिकाणी आपल्याला झालेलाच आहे. थोड्या वेळानंतर त्यांचा काव्यात्मक रूपानं आपल्याला या ठिकाणी सादरीकरण करून घेऊन कार्य परिचय होणार आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ताच आलेले वैजनाथ काका घोंगडे यांचं स्वागत कार्याध्यक्ष संतोष लोंढे सर यांनी करावं. माणगंगा पुनर्जीवित करणारे भगीरथ म्हणून ज्यांची ओळख आहे, सांगोल्याच्या सामाजिक कार्यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा वैजनाथ काका यांचा आहे, त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आणि यानंतर मी या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक संतोष लोंढे सर यांना आव्हान वाचनासाठी निमंत्रित करतो.
सर्वांना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय उदय बापू घोंगडे साहेब, या ठिकाणाहून अध्यक्षपदाची धुरा सरांच्याकडे देऊन गेलेले संस्थेचे उपाध्यक्ष झपके सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, महाराष्ट्रातील एक कवी, लोकाश्रय मिळालेले कवी, परखड वक्ते, ज्या भूमीतून ते आले, तुकडोजी महाराजांची भूमी असेल, गाडगेबाबांची भूमी असेल, त्या काळामध्ये जे काम या थोर मंडळीने केलं, मला वाटतं त्याच काळात आज सबंध महाराष्ट्रात एक आधुनिक गाडगे बाबा म्हणून काम करणारे कवी अनंत राऊत यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे सहसचिव ढेकळे साहेब, संस्थेचे माजी सेक्रेटरी महादेव झिरपे सर, श्यामराव लांडगे साहेब, सुरेश फुले साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य भोसले सर, नुकतेच उपस्थित झालेले वैजनाथ काका घोंगडे साहेब, उपस्थित सर्व निमंत्रित पत्रकार, सेवानिवृत्त प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, पालक, पुरस्कार प्राप्त विद्यार्थी आणि उपस्थित दीदी आणि दादांनो, मी संतोष लोंढे आपणा स्नेह संमेलनाचा कार्याध्यक्ष या नात्याने या शैक्षणिक वर्षाचा अहवाल सादर करीत आहे. खरं पाहता रसिक हो, दुष्काळ पाचवीला पुजलेल्या माणदेशातील सांगोला तालुक्यातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना त्या काळात उच्च शिक्षण मिळावं यासाठी 29 जुलै 1970 साली सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळाची स्थापना झाली. शिक्षण महर्षी स्वर्गीय बापूसाहेब झपके, स्वर्गीय संभाजीराव शेंडे, स्वर्गीय बजरंग आबा लोखंडे आणि त्या काळातल्या त्यांच्या सर्व सहकार्यांनी 1 ऑगस्ट 1978 साली सांगोला महाविद्यालयाची सुरुवात केली. पहिल्या शैक्षणिक वर्षामध्ये महाविद्यालयामध्ये त्या काळात 50 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. आज या महाविद्यालयामध्ये पदवी ते PhD असे सुमारे 2500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शिक्षण, राजकारण, उद्योग, समाजकारण, अर्थ, कृषी, साहित्य, कला, पत्रकारिता, प्रशासन, कायदा, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान याचबरोबर जीवनाच्या विविध क्षेत्रात राऊत सर आमचे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आमच्या महाविद्यालयाच्या संगणक विद्यार्थ्यांनी साता समुद्रापलीकडे जाऊन कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यामुळे ज्ञानदीप लावू जगी हे महाविद्यालयाचे ब्रीदवाक्य सार्थ झाले असे मला वाटते. आज महाविद्यालयाचा वार्षिक अहवाल सादर करीत असताना मला मनस्वी आनंद होत आहे. सांगोला महाविद्यालय हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातलं एक दर्जेदार शिक्षण देणारे महाविद्यालय म्हणून नावारूपाला येत आहे. महाविद्यालयामध्ये BA, BCom, BSc, BCA, BSc ECS, MSc संगणकशास्त्र, रसायनशास्त्र, MA Marathi, Hindi, त्याचबरोबर हिंदी, इंग्रजी, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र या विषयाचे PhD संशोधन सुरू आहे. महाविद्यालयात संगणकीकृत सुसज्ज ग्रंथालय आणि स्वतंत्र अभ्यासिका व इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे. आज अखेर ग्रंथालयामध्ये 57,000.
51 पुस्तके आणि 72 नियतकालिके आहेत. नॅशनल डिजिटल लायब्ररीची सुद्धा सुविधा महाविद्यालयामध्ये आहे. महाविद्यालयामध्ये भव्य असे क्रीडांगण आहे. खेळाच्या सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. यावर्षी 2 विद्यार्थी राज्य लेवल, 14 विद्यार्थी राष्ट्रीय लेवल आणि 1 विद्यार्थी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळला हे सांगताना मला आनंद होत आहे. महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सामाजिक कार्याची शिकवण दिली जाते. राष्ट्रीय सेवा योजनेचे या वर्षीचे श्रम संस्कार शिबिर मौजे मेडसिंगी येथे संपन्न झाले. महाविद्यालयात NCC चे 53 विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांचे युनिट आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि व्यक्तिमत्वाला वाव देण्याचं काम महाविद्यालयाचा सांस्कृतिक विभाग करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या या वर्षीच्या युवा महोत्सवामध्ये महाविद्यालयाच्या संघास एकूण 14 पारितोषिके मिळाली. हे सांगताना अभिमान वाटतो, कारण महाविद्यालय इतिहासात आतापर्यंत पहिल्यांदा 14 पारितोषिक युवा महोत्सवामध्ये महाविद्यालयाला मिळालेली आहेत. कुमारी स्वाती हजारे हिने राज्यस्तरीय युवा महोत्सवामध्ये सहभाग घेतला. दुसरी अभिमानाची गोष्ट म्हणजे मार्च 2024 विद्यापीठ परीक्षेत महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना 6 सुवर्ण पदक प्राप्त झाली, तर एकूण 17 विद्यार्थी विद्यापीठ गुणवत्ता यादीत चमकले. विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देण्यासाठी महाविद्यालयामध्ये प्रेरणा गॅलेक्सी ही भिंतीपत्रके आणि माणदेश हे नियतकालिक प्रकाशित केले जाते. महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा घेतली जाते. महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, placement and career council cell कार्यान्वित आहे. यावर्षी विविध बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये संगणक विभागाचे 55 विद्यार्थी सिलेक्ट झाले, त्यांना नोकरी मिळाली. मराठी विभागाची स्वाती पिसे हिची सहशिक्षक म्हणून नागपूर येथे निवड झाली, तर नवनाथ भडंगे मराठी विषयातून नेट उत्तीर्ण झाले. इतिहास विभागाचा माजी विद्यार्थी अक्षय माने MPSC मधून कॅनॉल निरीक्षक म्हणून त्याची निवड झालेली आहे. महाविद्यालयात गरजू विद्यार्थ्यांना विद्यार्थी सहाय्य निधीच्या माध्यमातून आर्थिक मदत करण्यात येते. यावर्षी सृजनरंग या विद्यापीठ मार्फत घेण्यात येणाऱ्या नियतकालिक स्पर्धेमध्ये आपल्या महाविद्यालयाच्या 6 विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाला, ही एक आनंदाची गोष्ट आहे. यावर्षी महाविद्यालयामध्ये डॉक्टर रामचंद्र पवार, प्राध्यापक संतोष कांबळे, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश शिंदे यांना नामांकित पुरस्काराने गौरविण्यात आले. प्राध्यापक संतोष कांबळे सोनन, तालुका सांगोला येथून तर कन्याकुमारी पर्यंत 1400 किलोमीटरचा प्रवास सायकलवर करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. ही महाविद्यालयाच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. महाविद्यालयामध्ये विविध विषयाच्या आंतरराष्ट्रीय राज्यस्तरीय चर्चासत्रे संपन्न झाली. प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले सर, अधीक्षक प्रकाश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ऑफिस प्रशासनाने देखील उत्तम काम केलेले आहे. यावर्षी संस्था सदस्य डॉक्टर श्रीकांत भोसेकर सर यांचं निधन झालं. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. संस्था आणि महाविद्यालय प्रशासन नेहमीच विद्यार्थी केंद्रबिंदू मानून काम करत आहे. महाविद्यालयाच्या विकासात संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबुरावजी गायकवाड तथा भाऊ आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, प्राचार्य सुरेश भोसले सर यांचे मार्गदर्शनाखाली सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचा मोलाचा वाटा आहे. इथं मी थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. संस्थेच्या गौरवशाली परंपरेचा आढावा आपण या ठिकाणी घेतला. यानंतर क्रीडा विभागातील अहवाल घेऊन प्राध्यापक जगदीश चेडे सर आपल्या समोर सादर करत आहेत.
सांगोला तालुका महाविद्यालय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार, संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, प्रमुख पाहुणे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मी प्रथमतः स्वागत करतो. जास्त वेळ न घेता मोजक्या शब्दात मी शैक्षणिक वर्ष 2024-25 चा जिमखाना अहवाल आपल्यापुढे सादर करीत आहे. सांगोला महाविद्यालयात सुसज्ज असे क्रीडांगण असून त्या अंतर्गत 400 मीटर 8 लेन ट्रॅक आहे. खो खो, फुटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी इत्यादी खेळाचे मैदाने आहेत. तसेच भव्य असे इंडोर हॉल असून त्यामध्ये टेबल टेनिस, बॅडमिंटन आणि सुसज्ज जिम आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आंतर महाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण 30 खेळांचा समावेश आहे. यावर्षी आपल्या महाविद्यालयाने बुद्धिबळ, जलतरण, cricket, kabaddi, table tennis, taekwondo, badminton, मैदानी स्पर्धा, बास्केटबॉल, खो खो, फुटबॉल, बॉक्सिंग.
शूटिंग, बेसबॉल, सॉफ्टबॉल अशा खेळांमध्ये आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतला. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये आपल्या महाविद्यालयाचा BCA द्वितीय वर्षाचा विद्यार्थी दौंडे तेजस यांनी द्वितीय क्रमांक मिळवून विद्यापीठ संघामध्ये निवड झाली. त्याचबरोबर करमाळा येथे पार पडलेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक मिळवला. BCom द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी पल्लवी माळी, प्रथम वर्षाची विद्यार्थिनी बाबर सानिका आणि BA प्रथम वर्षाची विद्यार्थिनी बुरुंगे साक्षी या तीन विद्यार्थ्यांची विद्यापीठ कबड्डी मध्ये निवड झाली. बार्शी येथे पार पडलेल्या टेबल टेनिस स्पर्धेमध्ये आपल्या महाविद्यालयाच्या मुलींच्या संघाने तृतीय क्रमांक मिळवला. BSc प्रथम वर्षाची विद्यार्थिनी दुपटे श्रावणी आणि शिंदे करिश्मा यांची विद्यापीठ टेबल टेनिस टीम मध्ये निवड झाली. DAV Velankar college Solapur येथे पार पडलेल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये आपल्या महाविद्यालयाच्या मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक मिळवला. BSc द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी कुदळे साक्षी आणि प्रथम वर्षाची विद्यार्थिनी पवार प्रज्ञा यांची विद्यापीठ बॅडमिंटन स्पर्धेमध्ये निवड झाली. SBP college Mandrup येथे पार पडलेल्या तायक्वांदो स्पर्धेमध्ये महाविद्यालयाचा BCA द्वितीय वर्षाचा विद्यार्थी रोहन भोसले यांनी द्वितीय क्रमांक मिळवला आणि राजदीप शिंदे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. Shri Sushil Kumar Shinde college of physical education Solapur येथे पार पडलेल्या मैदानी स्पर्धेमध्ये आपल्या कॉलेजची विद्यार्थिनी सावंत प्रियंका हिने थाळीफेक क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक मिळवला. त्याचबरोबर बाबर सानिका हिने लांब उडीमध्ये तृतीय क्रमांक आणि उंच उडीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. सावंत प्रियांका हिची विद्यापीठ टीम मध्ये निवड झाली. आपल्या महाविद्यालयाच्या बास्केटबॉल टीमने सोलापूर येथे झालेल्या स्पर्धेत चांगली कामगिरी केल्याबद्दल आपल्या कॉलेजचा विद्यार्थी जहीर शेख याची विद्यापीठ टीम मध्ये निवड झाली. फुटबॉलमध्ये यशदीप गायकवाड याची विद्यापीठ टीम मध्ये निवड झाली. रायफल शूटिंग मध्ये आपल्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी किरण राजमाने हिने चंदीगड येथे झालेल्या आंतरविद्यापीठ स्पर्धेमध्ये 6वा क्रमांक मिळवून खेलो इंडियासाठी ती सिलेक्ट झाली आहे. अकलूज येथे पार पडलेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये काही गणेश कैलास गाडे आणि विक्रम भोसले यांनी प्रथम क्रमांक मिळवून विद्यापीठ टीम मध्ये निवड झाली. त्याचबरोबर आपल्या कॉलेजचे दोन पैलवान मल्ल परमेश्वर गाडे आणि विक्रम भोसले यांची महाराष्ट्र केसरीसाठी सिलेक्शन झालेलं आहे दोघांचं पण.
आपल्याला शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये एकूण 5 गोल्ड, 8 सिल्वर, 7 ब्रॉन्झ मेडल मिळाले आहेत. त्याचबरोबर सांघिक गेममध्ये कबड्डी द्वितीय क्रमांक, टेबल टेनिस द्वितीय क्रमांक आणि बॅडमिंटन तृतीय क्रमांक मिळाला आहे. एकूण 14 विद्यार्थ्यांची आपली पुण्यश्लोक अहिल्यादेवी सोलापूर विद्यापीठ अंतर्गत ज्या स्पर्धा होतात त्यासाठी संघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25चा best player of the year Mustafa Mujawar यांनी मिळवला. सालाबादप्रमाणे यावर्षी आपल्या महाविद्यालयातील अंतर्गत क्रीडा स्पर्धा जी घेण्यात आल्या त्यात विविध खेळातील विद्यार्थ्यांनी 824 विद्यार्थी आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये मुलांमध्ये हार्दिक महाकाळ यांनी जनरल चॅम्पियनशिप तर मुलींमध्ये सानिका बाबर यांनी जनरल चॅम्पियनशिप पटकावली. क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, जिमखाना कमिटीचे सदस्य, महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि यानंतर या पारितोषिक वितरण कार्यक्रमास सुरुवात होत आहे. तेडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी जे क्रीडा क्षेत्रातील आणि इतर जे आहेत आपण त्याचं घेऊ. त्याचबरोबर हे जे पारितोषिक वितरण वाचन होणार आहे त्यासाठी मी डॉक्टर विजय गाडेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी या पारितोषिकाचं वाचन करावं. व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आणि प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पारितोषिक वितरण करावं.
पारितोषिक वितरणामध्ये मी विद्यार्थ्यांची नावं वाचेन, त्यांनी लवकर स्टेजवर येऊन आपली सर्टिफिकेट घेऊन जायचे. वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये विविध गुणदर्शन स्पर्धा झाली. यामध्ये सोलो डान्स, वैयक्तिक डान्समध्ये प्रथम क्रमांक कुमारी लीलावती विजय खंडागळे, BSc ECS भाग 2. द्वितीय क्रमांक Nikita Aba Nimagre, BSc ECS part first. तृतीय क्रमांक विभागून Shreya Jitendra Chandan Shive, BCS ECS part second.
विद्यार्थ्यांनी आपलं नाव पुकारल्यानंतर लवकरात लवकर स्टेजवरती यायचं आहे. खेळाडू पळत आलं तरी चालेल, आपण खेळाडूच आहात.
द्वितीय क्रमांक मध्ये Shruti Deepak Shinde, BCS ECS part second. वार्षिक स्नेहसंमेलन ग्रुप डान्स प्रथम क्रमांक अंजली कोरे आणि ग्रुप.
अंजली कोरे आणि ग्रुप ग्रुप डान्ससाठी चला वरती या.
द्वितीय क्रमांक रितेश बुवा आणि ग्रुप.
रितेश भुवा आणि पाटील.
तृतीय क्रमांक स्वराली भोसले आणि ग्रुप, BSc भाग 3, प्राणीशास्त्र विभाग. वार्षिक स्नेहसंमेलन रांगोळी स्पर्धा कुमारी भजनाबाई साक्षी विजय, BSc ECS भाग 1 प्रथम क्रमांक. भागवत दीक्षा दिलीप, BCom भाग 3 द्वितीय क्रमांक.
दीक्षा लवकर यायचं पुढं.
मोहिते ऋतुजा राजा, BCA भाग 1 तृतीय क्रमांक.
मोहिते.
मोहिते सुप्रिया बाळासो, BCA भाग 1 उत्तेजनार्थ प्रथम. खांडेकर दीक्षा सोमनाथ, BCA BSc ECS भाग 2 उत्तेजनार्थ द्वितीय.
मोहिते.
विभागून. काशीद सीमा बाळासो, MSc part second उत्तेजनार्थ द्वितीय.
काशीद सीमा.
शारदाबाई पवार महिला art commerce and science college Baramati येथे नुकतेच झालेल्या राज्यस्तरीय स्वयंसिद्धा युवती संमेलनामध्ये आपल्या महाविद्यालयातील 12 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला व यामध्ये सृष्टी दीपक शिंदे हिने उत्कृष्ट स्वयंसिद्धा हा पुरस्कार मिळवला. महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. त्या सगळ्या मुलींचं एक प्रमुख म्हणून.
सृष्टी अनिता दीपक शिंदे हिनं हे पारितोषिक घेऊन जायचं आहे. स्वयंसिद्धा, उत्कृष्ट स्वयंसिद्धा हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचे पालक पण उपस्थित आहेत. महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आंतर महाविद्यालय वैयक्तिक क्रीडा स्पर्धा 2024-25 यामध्ये सानिका श्रीकांत बाबर लांब उडी द्वितीय, उंच उडी द्वितीय.
पारितोषिक ज्यांना मिळालेले आहेत त्यांना माहिती आहे. त्यांनी जरा पुढे आलं तर बरं होईल.
मयंक मयंक संतोष स्वामी कराटे द्वितीय.
खेळाडूंनी थोडस फास्ट आणि पळत यायचं आहे.
कुबेर राम स्वरूप बनसोडे कराटे द्वितीय. त्यानंतर ऋषिकेश विकास शिंदे स्विमिंग 100 मीटर फ्री स्टाईल तृतीय, 200 मीटर फ्री स्टाईल तृतीय, 100 मीटर स्ट्रोक तृतीय. त्यानंतर रोहन भोसले तायकांदो द्वितीय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.